अरे बापरे, घ्या लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. काय म्हणजे ते एका पुरातच गेलं ना ते हो. आणि पुरत उठतं ते आता ते.
बंद बंद केलं ते.
इकडून तुटलं ते की तिकडून तुटलं ते.
ते पलीकडे उठलं ना ते.
ते बंद असंच पडणार डायरेक्ट.
पूल तुटला ना.
पण आज अ, मेहकर ते जालना अ, वरील जो नदीवरील जो पूल आहे, अ, जो मोठ्या पुलाची दुरुस्ती अ, करण्यासाठी एक छोटा पूल बनवण्यात आला होता. आज त्या पुलावर आपण या ठिकाणी उभा आहोत. खरं म्हणजे अ, पहिल्यांदाच हा पूल बनल्यानंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि पूर त्या पुलावरून अ, पाणी जात आहे आणि मला वाटत नाही की हा पूल दुसऱ्यांदा वापरण्याजोगा योग्य राहील म्हणून. इतकं अ, नुकसान अ, या पावसामुळं आणि पुरामुळं अ, या पुलाचं झालेलं आहे. म्हणजे आताही काही व्हिडिओच्या अ, माध्यमातून आपण पाहू शकता या ठिकाणी की अ, हा पूल जवळपास खचल्यासारखा आहे किंवा त्या अवस्थेमध्ये आहे. त्याच्यामुळं इथून पुढे मला वाटत नाही की अ, हा पूल उपयोगी पडेल म्हणून. आणि म्हणून या निमित्तानं अ, या रस्त्यानं जाणाऱ्या सगळ्यांना माझं आव्हान आहे की कृपया आपण या रस्त्यानं प्रवास करू नये, जड वाहनं या रस्त्याने आणू नये.
ते आठ का चौदा.
ते लक्ष नाही.